पेण पूर्व भागात गणपतीवाडी येथून महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ. पुढील सर्व्हे तटकरेंच्या विजयाचाच असेल, भाई मंगेश दळवी. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सात मे रोजी होणार असून यामध्ये महायुती विरोधात इंडिया आघाडी अशी लढत होणार आहे. पक्ष विभाजनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली असून इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना पछाडण्यासाठी त्यांनी रायगडमध्ये जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. बुधवार रोजी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराची सुरुवात पेण तालुक्यातील गणपतीवाडी येथील स्वयंभू गणपतीच्या मंदिरात पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पूर्व विभागातील प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमा पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष दयानंद भगत, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष तुषार मानकवले, सरपंच हरेश वीर, माजी सरपंच मंगेश दळवी, भाजपचे तालुका उपाध्यक्ष दिनेश खैरे, कामार्ली सरपंच गजानन मोरे, माजी सरपंच शिरीष मानकावळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. पेण पूर्व विभागातील या प्रचारादरम्यान गणपतीवाडी, शेणे, कामार्ली, गागोदे, आराव या विभागांमध्ये सभा घेण्यात आल्या. यावेळी मार्गदर्शन करताना माजी सरपंच मंगेश दळवी यांनी सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी आम्ही आमचे नेते माजी आमदार धैर्यशील पाटील यांना उमेदवारी मिळण्यासाठी मोठमोठे शक्ती प्रदर्शन केले होते. त्यामुळे त्यावेळी घेण्यात येणारे राजकीय सर्व्हे हे सुनील तटकरे यांच्या विरोधात होते. मात्र आजच्या घडीला आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील हे आमचे दोन्ही नेते सुनील तटकरे यांच्या सोबत आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व पदाधिकारी हे सुनील तटकरे यांच्या विजयासाठी सज्ज झालो असल्याने यानंतर होणारा प्रत्येक सर्व्हे हा सुनील तटकरे यांच्या विजयाचाच असेल असे ठणकावून सांगितले.
आपलं मत हे भावनिक होऊन टाकू नका. लोक भावनेच्या शिवाय दुसरं काही देणार नाही. आपण वस्तुस्थितीवरती जगणं गरजेचं आहे, आपण विकासाच्या दृष्टीने जगणं गरजेचं आहे. आणि पुढील विकास, पुढील विषय हा तटकरे साहेब खासदार होणं हेच आपल्या भवितव्यासाठी चांगलं आहे. जो पक्षाचा आदेश आहे, जो मोदी साहेबांचा आदेश आहे, तो तुम्ही आम्ही पालन करावं. आणि भाषणाचा शेवट करताना एवढंच सांगतो की दोन हजार चौदाला मोदी साहेबांचा करिश्मा होता.
खूप इच्छा होती त्यावेळेला, कारण आम्ही शेतकरी कामगार पक्ष शिवसेना भाजप युती होती, पण शेवटच्या क्षणाला ती युती तुटली आणि आमचे रमेश कदमजी इकडे उमेदवार झाले. आणि पक्षनिष्ठा एवढी आमच्याकडे भयानक आहे की आमच्या मनात तेव्हाही मोदी साहेब व्हावे अशी इच्छा असताना पण आम्ही मत मागतं पक्षाला, शेतकरी कामगार पक्षाला टाकलं. दोन हजार एकोणीसला पुलवामा झाला, अख्ख्या देशामध्ये मोदींजींची परत लाट आली. आमचे उमेदवार तटकरे साहेब होते. पक्षनिष्ठा एवढी खचाखच भरलेली आहे, अजित पवार साहेबांच्या शब्दात सांगायचं तर खचाखच जी पक्षनिष्ठा भरलेली आहे साहेब, भरपूर मतं आम्ही तटकरे साहेबांना टाकली. पण आता दुग्ध शर्करा योग आहे की मोदीजींना पण आयुष्यात पहिल्यांदा टाकणारं मत आहे आणि तटकरे साहेबांना पण त्याच वेळेला टाकण्याचं मत आहे. ही संधी आम्ही कार्यकर्ते दवडणार नाही. प्रचंड मतं घड्याळावर दाबू, कारण आम्हाला माहिती आहे बटन घड्याळाचं जरी दाबलं असलं तरी मत हे कमळालाच पडणार आहे मोदी साहेबांना. आणि ही अपेक्षा तुमच्याकडूनही व्यक्त करतो.